हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे छान असाल. तर आरोही गेली आहे स्कूलला आणि आज तिचे पप्पा गेलेत सोडायला. रोज मी आणि नियाच जातो, पण आज ते घरी होते तर ते गेले. तर रोज मी आणि निया तिला सोडून आल्याच्यानंतर चहा घेतो, पण आज आम्हाला वेळ होता तर मग आम्ही चहा आणि खारी खाल्ली. रोज मी नियाला चहा नाही देत, फक्त जर तिला काही खायचं असेल, आणि आज तिला खारी खायची होती म्हणून मी तिला चहा दिला. तर आम्ही दोघींनी चहा घेतला, तोपर्यंत तिचे पप्पा पण आले होते. तर आता आम्ही आवरतो पटकन, कारण आज नियासाठी पण आम्ही स्कूल बघायला जाणार आहोत. खरं तर तिला यायचं नव्हतं, तिला तिच्या आईबाबांकडे जायचं होतं. हे बघा, ती फोन करून बाबांना बोलवत होती, पण म्हणलं आपण तिला घेऊन जाऊयात स्कूलला, म्हणजे तिला स्कूल पण बघता येईल. तर हे बघा, आम्ही स्कूलमध्ये गेलोत आणि तिला आधी यायचं नव्हतं, पण आत्ता छान खेळणी वगैरे तिला खूप आवडली, तर ती खेळण्यांवरती खेळत होती आणि तिथं बरीच मुले पण होती. तर सगळी मुलं ती निया गेल्यावर सगळी मुलं तिच्या भोवती जमा झाली, कारण ही नवीन होती आणि ती मुलं दररोजचीच त्यांचं होतं. तर हे बघा, ती पण छान मुलांसोबत खेळत होती आणि तिला खूप आवडली स्कूल. तिचे पप्पा तोपर्यंत एन्क्वायरी करत होते आणि आम्ही दोघी बाहेर खेळत होतो. तर तिला खूप आवडलं, ती मस्त खेळत होती, तिथल्या मुलांशी बोलत होती. तर हा मुलगा बघा तिच्यासोबत सीसॉ खेळत होता आणि तो गेल्यानंतर ती त्याला शोधत होती. तो डे केअरचा मुलगा होता, त्याच्यामुळे तो थोडा वेळ खेळला आणि नंतर त्याला आतमध्ये घेऊन गेल्या मावशी. पण हिला असं वाटत होतं की अजून खेळावं त्याने, पण ती आता स्कूलला रेग्युलर गेली की मग तिला भरपूर फ्रेंड्स पण होतील आणि तिला छान वाटेल, थोडीशी रमेल पण. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.